जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचा समश्लोकी अभंग छंदात अभिजात मराठीत अनुवाद केला आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता. त्याची ओळख आपण करून घेत आहोत. आता अध्याय तिसरा, श्लोक क्रमांक 6 पासून सुरुवात करूया. आता प्रथम 17व्या भागाचा प्रथम श्लोक आणि अभंग. मी पहिल्यांदा श्लोक वाचते आणि मग अभंग. कर्मेंद्रियाणि संयम्य यः आस्ते मनसा स्मरन इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचारः सह उच्यते. आणि अभंग आहे, कर्मेंद्रिया अनिवारा तो पसारा आवरुनी, मनी चिंती विषयास कर्म संन्यास साधुनी, डोळे झाकी मूढ बसे मिथ्या दिसे दंभतो, तुका विनवितो संता ऐसी वार्ता सुनाट. जी आवरता येत नाहीत अशा कर्मेंद्रियांकडून पसारा आवरणे हे जेवढे सोपे तेवढाच तो मूर्खपणाही आहे. अशा या गूढ कर्मसन्यासाचे वर्णन या अभंगात आले. संन्यास घेतला पण तो कर्माचा. यासाठी संयमीपणा हवा, म्हणजेच मोठेपणा, अलिप्तपणा दाखवला जातो. आणि कर्माचा संन्यास म्हणजे कारण, कार्य आणि परिणाम या कशाचाच विचार करत नाही. मला अपेक्षा नाहीत, कशाचा हव्यास नाही, मी मोहमुक्त आहे असे म्हणून सर्व कार्यात कामात अलिप्त आहे. म्हणजेच कर्मेंद्रिय अनिवारा तो पसारा आवरुनी, मनी चिंती विषयास कर्मसन्यास साधुनी. असा कर्मसन्यास साधणे हा मूर्खपणा आहे असं तुकाराम म्हणतात. कोणत्याही कामात मला गृहीत धरू नका असा आवेश आणून ही व्यक्ती स्वतःचे अस्तित्व असून नसल्यासारखे दाखवते. कार्याच्या ठिकाणी एका बाजूला चिंतनमग्न अवस्थेत बसून राहते. हात पाय डोळे न हलवता संन्यासी वृत्ती प्रकट करण्याचा आव आणते. पण मला सांगा, डोळे झाकता येतात पण कानाला बुचं घालता येतात का? अशा लोकांचे कान मात्र टवकारलेले असतात. त्यामुळे कोण येतं कोण जातं किंवा चालणं, हिंडणं, फिरणं, एखादी पूजा चालू असेल तर सामानाची गरज, पुरवठा, मंत्रोच्चार इत्यादी सर्व माहिती ग्रहण केलेली मनाला किंवा बुद्धीला पोचवणे हे कर्म करणाऱ्या संन्याशीचं म्हणणं.
किती हास्यास्पद आहे ना? हे सर्व मिथ्याच नव्हे का? यालाच दांभिकता म्हणतात. म्हणजे डोळे झाकी मूढ बसे, मिथ्या दिसे दंभतो. अनिवार्य कर्मेंद्रियांचा पसारा आवरून प्रथम चित्ताची शुद्धता साधावी, तरच कर्मसन्यास हितकर होतो. इंद्रियांवर मनाचा लगाम लावताना भावना शुद्ध वृत्ती, चित्त शुद्ध हवे. आणि यासाठी एक सूचना तुकाराम महाराज कोण काय म्हणेल याचा विचार न करता बेधडक सांगतात की शरीराची स्वच्छता, विचाराची शुद्धता, चित्ताची स्थिरता ही अदृश्य कर्मेचा प्रामाणिकपणा नसेल आणि कर्मसन्यासाचा मोठेपणा मिरवत असाल तर अधपतनाचा मार्ग होणार होतो आणि अनुभव घेतलेलेच असतील तुम्ही त्याचे. तर हे समजूत घ्या आणि लक्षात ठेवा. म्हणजेच तुका विनवतो संता ऐसी वार्ता सुनाट. अधपतनाच्या मार्गाने जाणारा कर्मसन्यासी कोणास म्हणावे हे आपल्याला समजेल ना? आता त्यासाठी पुन्हा पुढील श्लोक आणि अभंग पाहूया. श्लोक क्रमांक 7 आणि अभंग क्रमांक 124. अरे पार्था, श्लोकाची सुरुवात केलेली आहे त्यांनी, त्यातला आपण यस्तु इंद्रियाणि मनसा नियम्य आरभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोगम असक्तः सहा विशिष्यते. आणि अभंग आहे, अरे पार्था इंद्रियाला मने त्याला आवरी, कर्मेंद्रिय कर्मयोग करी निसंग थोरतो, निष्कामाचे ते भजणे तुका म्हणे विश्रांती. आता ह्याचाच अर्थ थोडासा बघूया. श्रीकृष्ण म्हणतो, अरे पार्था, कर्मेंद्रियांच्या कर्मात मनातील विचारांवर अवलंबून असते. कर्म किती, केव्हा, कसे, कोणतं करायचं हे मन ठरवतं. कोणतेच कर्म न करणे हा दंभाचारच झाला. ईश्वराने जन्माला घातलेले शरीर म्हणजे अवयव आणि त्यासाठी कर्माची केलेली योजना हे विभक्त ठेवणे म्हणजेच कर्मसन्यास झाला ना. हे अनिष्ट विचार आले ना. इष्टतेच्या विचाराने कर्म करणे हा योग्य निवाडा करता आला पाहिजे. कर्मेंद्रियावर शुद्ध मनाचे नियंत्रण ठेवून योग्य कर्माची निवड करून कोणताही स्वार्थ न ठेवता, हव्यास न धरता निस्संगपणे असा कर्मयोग आचरणात आणणे म्हणजे व्यक्तीचं श्रेष्ठत्व आहे किंवा हे वर्तन त्याचा थोरपणा आहे. म्हणजेच अरे पार्था इंद्रियाला मने त्याला आवरी, कर्मेंद्रिय कर्मयोग करी निस्संग थोरतो. आणि ह्यासाठी एक उदाहरण पाहूया.
सूर्य अखंड स्वकर्म करणारा स्वयंप्रकाशी तारा. सर्व जगासाठी, सर्व जीवांसाठी, सर्वांना जगण्यासाठी सूर्याचे कर्म सतत चालू असतं. ते निर्लेपणे कर्म असतं. सूर्य स्वतःसाठी कोणतीही अपेक्षा करीत नाही. मला कोण नमस्कार करतंय, मला अर्घ्य कोण देतंय, माझी पूजा कोण करतंय, माझी स्तुती कोण करतंय, हे सर्व करणाऱ्यांनी अगर न करणाऱ्यांची दखल साम्यतेनेच सूर्य घेत असतो. रथसप्तमीसारखा उत्सव आणि काही उत्सव होतात का तेवढा एकच होतो, कोणाकडून होतो अगर कोण करत नाही, याची सूर्याला जाणीवच नसते. या कशाचाही स्पर्श सूर्यनारायणाला होत नाही. सूर्याचे प्रतिबिंब आपणास पाण्याच्या ठिकाणी दिसतं तेव्हा ते सूर्यालाही दिसतं, पण आपल्याला दिसत नाही तेव्हा सूर्यालाही दिसणार नाही. पण प्रतिबिंब आहे आणि सूर्य नाही असे कधीच होणार नाही. हा सूर्योदयापासून दिवस चालू होतो असे आपण म्हणतो, पण खरं म्हणाल तर सकाळी चहा घेतला की दिवस चालू होतो, बरोबर आहे ना? असो, या चहावरून निष्कामाचे भजणे म्हणजे काय हे पाहूया. सकाळी सर्वांसाठी चहा केला, सर्वांना दिला. कर्मेंद्रियांकडून <clears throat> पुढची कामं ओळीनं फुलं काढणे, पाणी भरणे, आंघोळ करणे, पूजा करणे, नाश्ता करणे, ही कर्म करताना एक काम झालं की त्यावर चर्चा करत बसून वेळ घालवायचा नाही, तर कामं केव्हा संपतात हे कळतही नाही. काम करायचंच आहे ना, मग चर्चा न करता एका मागोमाग एक सलग आवरत गेलं की पटकन संपतात आणि मग आपल्यालाही आनंद मिळतो, अरे माझी कामं झाली असं आपण म्हणतो. आणि यालाच म्हणतात निष्काम कर्मयोग. निष्कामाचे ते भजणे तुका म्हणे विश्रांती. कर्म आणि कर्मेंद्रिय यांची मनापासून विरक्तपणे सांगड घालणे यालाच म्हणतात कर्म भजन. आता कसं, तर भजन करण्यासाठी दोन झांजा लागतात किंवा दोन टाळ लागतात किंवा दोन हात टाळी वाजवण्यासाठी लागते. इथेही ह्या निष्काम कर्मयोगातही मन किंवा भजन जे करायचं ना कर्माचं, तर त्यात काय पाहिजे, पहिलं मन, शुद्ध मन आणि स्वकर्म म्हणजे कर्मेंद्रिय करणारी कर्मेंद्रिय, त्याचं मन आणि बाकी सगळं आहेच. या दोन्हीला जोडणारी दोरी म्हणजेच स्वकर्म. हे एकत्र आले की झालं भजन. आणि दोन कर्मेंद्रिय म्हणजे टाळ, टाळ ज्याला म्हणतात, झांज म्हणतात, त्याला जोडतं ते, ती दोरी म्हणजे कर्म आहे आणि तिसरं आहे ते मन आहे. भजनामुळे मिळते ती विश्रांती. आणि वरच आपण बघितले ते उदाहरण घेऊन. आणि निष्कामाचे ते भजणे तुका म्हणे विश्रांती. आपण विश्रांतीच्या काळात कर्मभजन ऐकू, त्याचा पुढील श्लोक आणि अभंग पाहू. आता आठवा श्लोक.
पुन्हा श्लोक वाचूया. नियतम कुरु कर्म त्वम कर्म ज्यायः हि अकर्मणः शरीरयात्रा अपि च ते न प्रसिद्धेत अकर्मणः. आणि त्याचा श्लोक आहे, कर्म त्यागाहुनी कर्म श्रेष्ठावर्म मानते, तू करी विचक्षणा अंतःकरणा ते शुद्धी. देह निर्वाह काळजी न लगे माझी मी जाणे, कर्म सोडलिया खोटे मग उफराटे बांधिल, तुका म्हणे जगी खंती कर्मा हाती न पडावे. आता ह्या श्लोकात काय सांगितलंय बघूया. या अभंगात अजूनही अर्जुन निष्क्रियपणे शांतपणे बसलेला आहे. श्रीकृष्णही न रागावता न चिडता शांतपणे पुन्हा एकदा युद्धकर्माचे वर्म आणि त्या वर्मातले मर्म त्याला सांगत आहे. निसर्गाने प्रत्येक जीवास ज्याचे त्याचे कर्म योजना योजून पृथ्वीवर जन्माला घातलेले असते. सांख्ययोगात तुलाही स्वकर्म आणि स्वधर्म चांगलं समजून घेतलेस, त्यातून तू ज्ञानयोगी आणि कर्मयोगी बनलास, तरीही तू कोण हे तू विसरलास का? हे सगळं कृष्ण पार्थाला विचारतोय, कारण श्रीकृष्ण उवाच्यापासूनचे श्लोक आपले चालू आहेत. <clears throat> आता पुन्हा कृष्ण म्हणतो, अरे पार्था, तू क्षत्रिय कुलोत्पन्न धनुष्यधारी वीरोत्तम योद्धा आहेस, म्हणून तुला सांगतो की कर्म त्यागाहुनी कर्म श्रेष्ठावर्म मानते, तू करी विचक्षणा अंतःकरणा जे शुद्धी. शुद्ध अंतःकरणाने तुला दिसेल की तू या रणांगणावर सशस्त्र उभा आहेस. क्षात्र धर्मास अनुसरून तुझ्यासमोर युद्धकर्म उभे आहे आणि ते तुझं कर्म आहे, तुझ्यासमोर उभं आहे. आता युद्धकर्मासाठी इंद्रियांना तयार करणे हा तुझा स्वधर्म आहे. इंद्रिय तयार झाल्याशिवाय तू कसा लढणार? त्यामुळे इंद्रियांना तयार करणे हा तुझा स्वधर्म आहे. आणि या क्षात्र धर्माचा त्याग करून कर्मसन्यास धारण करणे म्हणजे केवढा विरोधाभास आहे ना. या कर्मसन्यासाच्या विळख्यातून बाहेर आलास आणि स्वकर्म युद्ध करून स्वधर्माचे पालन केलेस तरच तुझ्या देहाचा निर्वाह होईल. प्रत्येक जीवाला आपापले कर्म करूनच निर्वाह होतो. म्हणून श्रीकृष्ण म्हणतो, देह निर्वाह काळजी न लगे माझी मी जाणे. मला आत्ता आठवलेलं एक उदाहरण सांगते की भगवद्गीता सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी धर्मकीर्तन केले आणि ग्रंथनिर्मिती झाली. त्यांचा देह निर्वाण स्थितीला पोहोचला तो अवघ्या 19व्या वर्षी. विवेकानंदांनी पण हिंदू धर्माचे जागरण केले.
त्यांचे विहित कर्म झाल्यावर, आता विहित कर्म काय होतं तर हिंदू धर्म सगळ्या जगात पोचवणे, आणि प्रारब्धानुसार त्यांचा आत्मा विलीन झाला अवघ्या 40 नंतर. म्हणून श्रीकृष्ण म्हणतो, देह निर्वाहा काळजी न लगे माझी मी जाणे. यात माझी मी हे शब्द वापरून त्याला कशा कशाची काळजी व्यक्त भावना न व्यक्त केली किंवा काळजीची भावना का व्यक्त केली, अशी कितीतरी उदाहरणे घडलेली आहेत. आपण दोनच बघितली. आता यानंतर युद्धधर्माची गरज का तेही आपण पाहूया. कर्म सोडलिया खोटे, म्हणजे श्रीकृष्णच म्हणतोय, कर्म सोडलिया खोटे मग उफराटे बांधिल. आता उफराटे शब्द हा कशासाठी आलाय तो चांगला समजून घ्यायला हवाय. प्रारब्ध कर्म न जाणल्याने अंतःकरण शुद्ध करून त्यातील कर्म शोधल्याने स्वधर्माचे ज्ञान संपादन करण्याची इच्छाच होत नाहीये. आणि अशा अर्जुना तू कर्मत्याग केलास तर अनर्थच घडणार आहे, तोही तू लक्षपूर्वक ऐक. पुन्हा श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतोय पहा, की शास्त्रभंगाच्या पातकामुळे अधोगती आणि मोक्ष हानी होणारच. हे पापकर्म घेऊन पुढील जन्मी नीच योनिप्रत तुला जावे लागणार. तुझ्या अपेक्षेपेक्षा उफराट्या मार्गावरच तुला ढकलले जाईल. आणि म्हणून कर्म सोडलिया खोटे मग उफराटे बांधिल, असे जर नको असेल तर निष्काम बुद्धीने चित्तशुद्धीने युद्धकर्म हेच सत्कर्म म्हणून केलेस तर देवाची काळजी थांबेल आणि तुला प्रसादच मिळेल. देवाकडून प्रसाद म्हणजे महान कार्य आहे. म्हणून मग तुकाराम पुन्हा एकदा सावध करतात. काय म्हणतात? तुका म्हणे जगी खंती कर्मा हाती न पडावे. सत्कर्म आणि दुष्कर्म हे समजून निर्णय घ्यावा. हे अर्जुनाबरोबर पृथ्वीवरील सर्वांसाठी मोलाचा संदेश तुकारामांनी दिलाय. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा असं म्हणणारे तुकाराम वेदातील ज्ञान सर्वांपर्यंत ठेवत आहेत. आता पुढं आणि काय काय सांगितलं ह्याच्याच वर्म काय किंवा मर्म काय तो पुढील श्लोक आणि अभंग बघूया. श्लोक क्रमांक 9. यज्ञार्थात कर्मणः अन्यथा लोक अयम कर्मबंधनः तदर्थम कर्म कौंतेय मुक्तसंगः समाचर. आणि श्लोक देवपितृयज्ञ ते वेदज्ञ जाणती याविण मिथ्या येर नेदी थार परलोकी संग त्यागे त्या प्रित्यर्थ घे परमार्थ करतळी माझी प्राप्ती जया माझी तुका आजी पावला. आता ह्या श्लोकात काय सांगितलंय बघूया. अर्जुना, निर्हेतुक बुद्धीने जो धर्मयज्ञाचे पालन करतो त्यासाठी आपल्याजवळ असलेल्या वेळेचे आणि संपत्तीचा विनियोग करतो. जो नियमाने श्राद्धादी नैमित्तिक कर्मे करतो त्याला निराळा यज्ञ करण्याचे गरजच नाहीये. स्वधर्माचरणानुसार गुरु, गोत्र, अग्नी याचे पूजन करतो. या यज्ञात देवांचे देवांना, पितरांचे पितरांना, भूतांचे भूतांना, मनुष्याचे मनुष्यांना आणि ब्रह्मयज्ञाने ब्रह्माला हवीर भाग दिल्यानंतर जे शेष राहील त्यात कुटुंबासह निर्वाह करतो, तेही आनंदाने. यालाच ब्रह्मनिष्ठ पुरुष म्हणतात. ब्रह्मापासून वेदांची उत्पत्ती झाली. स्थावर जंगमात्मक विश्व ब्रह्मात गोवले गेले आणि अर्जुना पूर्व कर्मानुसार शरीर प्राप्त होते. त्याचे रंग, रूप, शक्ती, युक्ती हे त्याला निसर्गाकडूनच प्राप्त होतं. देव पितृयज्ञ जे वेदज्ञ जाणती. अर्जुना, तुझ्याकडे पाहिले तर तुझे पूर्वजन्मीचे सुकृत चांगलेच असले पाहिजे. मग या जन्मी तुझ्या क्षत्रिय धर्माप्रमाणे योग्य आचरण करण्याचं का टाळतोस? निष्काम बुद्धीने युद्धाला सुरुवात कर ना. याविण मिथ्या येर नेदी थार परलोकी. काही येर म्हणजे अन्य याशिवाय इंद्रिय भोगात आणि साधन संपत्तीत दंग होतात आणि इतरांना मात्र उपासमार देशोधडीला लावतात स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी. पण त्यांच्या साधन संपत्तीचा नाश अटळ आहे, असतो आणि बघशीलच पुढे. मानवी धर्माचा दिवा मालवल्याने सुख संपले असेच समजावे. त्यांचा काळ त्यांच्या भोवती घोटाळतच राहतो. योग्य वेळी त्यांचा नाश होईल आणि अशांच्या काळजीने तू त्रस्त होतोस का? पुढे बघा, संग त्यागे त्या प्रित्यर्थ घे परमार्थ करतळी. या विचारांच्या संगतीत तू राहू नकोस. कुणाची तरी काळजी करण्याचं निष्कारण ते कर्म होईल, त्याचा विचारही करू नकोस. तुझा परमार्थ तुझ्या तळ हातावर घे आणि लाग युद्धाला सुरुवात कर. इथे आठवण येते ती पारतंत्र्याच्या काळात ज्यांनी भारतमातेच्या स्वातंत्र्यासाठी तळ हातावर शिर घेऊन अर्पण करण्याच्या तयारीने इंग्रजांशी लढले. भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी युद्धकुंड नित्य धगधगत ठेवले. स्वतःचे सत्कर्म, स्वतःचा देव हे स्वातंत्र्य देवतेच्या यज्ञासाठी आहुती द्यायला, अर्पण करायला मागंपुढं पाहिलं नाही त्यांनी कधी. यातही अर्थात घरभेदी म्हणजे मिथ्या येर होतेच.
वासुदेव बळवंत फडकेंसारख्या वीरोत्तमाला शंकराच्या देवळात असलेली वार्ता ब्रिटिशांना मिळाली आणि अशा कितीतरी फितूर म्हणजे मिथ्या येर पैशासाठी आसक्ती कर्म करीत होतेच. याविण मिथ्या येर नेदी थार परलोकी, अशा आसक्तींचा संग धरू नकोस. आसक्त कर्म त्याग करून अनासक्त कर्म म्हणजेच समक्ष देवाची भेट, हाच तो परमार्थ. म्हणजे परमोच्च ठेवा हाती आला असे वाटते. अर्थात याचा अनुभव शब्दात सांगता येत नाही, वर्णन करता येत नाही, तो मनातच घर करून राहतो. असे काही अनुभव असतात ते आपण किती दिवस झाले ते विसरत नाही. माझी प्राप्ती जयासाठी. श्रीकृष्ण माझी हा शब्द स्वतःसाठी वापरतात आणि म्हणतात माझी प्राप्ती जयासाठी, म्हणजेच स्वतः श्रीकृष्ण प्राप्त होण्याचा ध्यास केव्हा पूर्ण होतो? जेव्हा आपण तळहातावर शिर घेऊन लढतो तेव्हा. परमार्थ तळहातावर घ्यायचे आणि असं जर केलं तर तुका आजी पावला. तुकारामांची गीता समजून घेतली तर कृष्ण तुम्हाला पावणार. आता परमार्थ म्हणजेच करतळीचे कर्म कसे ते पुढील अभंगात बघूया. आता अभंग क्रमांक आहे, श्लोक क्रमांक आहे 10वा. सहयज्ञाः प्रजाः सृष्टा पुरा उवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वम एषः वः अस्तु इष्टकामधुक्. आणि त्याचा श्लोक बघूया. देव प्रजायज्ञा संगे विधी पूर्व बुद्धी प्रेरित, जे निर्माण झाले लोक त्यास शोक नसावा. की या मखे पाववृद्धी कामसिद्धू धेनुवा, तुका म्हणे आशीर्वाद भव खेदकारक. आता अभंगाचा अंतरंग बघूया. प्रजापती ब्रह्मदेव कल्पारंभी. आता कल्पारंभ म्हणजे ब्रह्मदेवाचा दिवस आहे, ब्रह्मदेवाचा दिवसाला कल्पारंभ. त्या कल्पारंभी पूर्वकर्म यज्ञासह प्रजोत्पत्ती होत असते. या प्रजेला कर्मयज्ञातून स्वतः उत्कर्ष साधणारी प्रेरक बुद्धी दिलेली असते. विश्वामध्ये निर्माण होणारे प्राणी नित्यकर्म यज्ञ करूनच जिवंत राहतात. नित्य नैसर्गिक विधी, खाणे पिणे, श्वसन हे सगळे नित्ययज्ञ कर्मच आहेत ना. सृष्टी रचना स्वतः सिद्ध असल्याने जीव आणि निसर्गाचा व्यापार हा सृष्टीच्या नियमानेच चालला पाहिजे. म्हणून तुकाराम म्हणतात, प्रजायज्ञासंगे विधी पूर्वबुद्धी प्रेरित, जे निर्माण झाले लोक त्याचा शोक नसावा.
पुन्हा एकदा बघा, प्रज्ञा यज्ञासंगे विधी, प्रजा यज्ञासंगे विधी, पूर्वबुद्धी प्रेरित, पूर्वबुद्धी प्रेरित जे निर्माण झाले लोक, ह्याच्यातनं जे निर्माण झाले लोक त्यास शोक नसावा. निसर्गचक्र माणसाला माहीत आहे. अन्नचक्र, जलचक्र, जीवचक्र, निसर्गचक्र असे प्रजोत्पत्ती, खाणे, जगणे आणि मरणे असे निसर्गचक्र चालूच असते. त्यात व्यत्यय, आता व्यत्यय म्हणजे काय ते बघूया. व्यत्यय आणणे म्हणजे काय करायचं आणि काय करायचं नाही. तर पूर्वबुद्धिप्रेरक आत्मा शरीर धारण करतो आणि पूर्वजन्मीचे कर्म आत्म्याबरोबरच येत असतं. कर्म कोणतंही असो, मोठं छोटं, उच्च नीच, पण त्या कोणत्याही कर्माला ज्या आत्म्यानं शरीर धारण केलंय त्यांनी त्या कर्म करायला नाही कधीही म्हणायचं नाही. आलेल्या कर्माला तुच्छ लेखायचं नाही. कारण पूर्वकर्माचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी किंवा परतफेड करण्यासाठीच हे शरीर जन्माला आलेले असते. पण माणूस म्हणून अमुक एक काम मी करणार नाही, एखादं काम मला करायचं नाही आहे आणि ते माझ्या वाट्याला आलं आहे, मला ते काम बदलून मिळावं म्हणून साहेबांना विनंती केली, सगळं केलं, काही विना, म्हणून मग देवाला नवस बोलला गेला. म्हणजेच इथं काय आहे तर पूर्वबुद्धी प्रेरक कामाच्या निसर्गचक्रास असा व्यत्यय निर्माण करू नये. सर्वांचे जगणे मरणे हे जर सहज साध्य हवं असेल तर निसर्गाशी एकरूपता व्हायला पाहिजे, समरूपता व्हायला पाहिजे. म्हणून तुकाराम म्हणतात की या मखे पावावृद्धी कामसिद्धी धेनुया. सर्व प्राणीमात्रांचे निसर्ग नियमास अपवाद नाहीत. मनुष्याचे जीवनचक्र असेच, जमीन, बी, पाणी, उत्पन्न, मग नाश, पुन्हा बी, पुन्हा पाऊस. या निसर्गचक्रातून प्राप्त झालेल्या कर्माची आहुती देतच राहिलात, म्हणजे निसर्ग नियमानुसार देतच राहिलात तर सर्व कर्म ह्याच जन्मीचं केव्हाच संपेल आणि त्यानंतर तुमचं पुढील जे क्रिया चालू राहील किंवा कर्म चालू राहील त्यातून तुम्हाला सिद्धी प्राप्त होईल. आता सिद्धी प्राप्त होईल कशी, तर कामधेनू तुमच्या समोर येऊन उभी राहील, तुमच्या मनाप्रमाणे घटना घडू लागतील आणि पुढील जन्मी तुमच्या संसारातले दुःख, खेद, शोक हे गर्भातील देहापर्यंत जाणार नाही, तर या देहाभोवती जे वार गुंडाळलेली असते त्या वारेच्या आत देह असतो, त्या वारेतच थांबेल, देहापर्यंत नाही जाणार. त्या वारेतच ह्या सगळ्या वासना म्हणजे दुःख खेदच्या वासना गुंडाळल्या जातील. आणि त्या शरीराचा जेव्हा जन्माची वेळ असेल, जन्माच्या वेळी त्या वारेबरोबर त्या वासनाही नष्ट होतील.
त्या वासनाही वारेबरोबर नष्ट होतील. याचबरोबर पुण्यवृद्धी देणारा आशीर्वाद. आता वार गेली, वासना गेल्या, शरीर देह जन्माला आला आणि त्यानं मागच्या जन्मी काय कर्म केलं ते मगाशी मी बोलले, सिद्धी प्राप्त झालेली व्यक्ती आहे. मग त्या शरीराला, त्या जन्माला आलेल्या शरीराला पुण्यवृद्धी देणारा आशीर्वाद कायमच तुमच्याबरोबर असणार. असो. आता हे सगळं काय आहे, तो आशीर्वाद असणार म्हणजे कर्मेंद्रियांचा पसारा, कर्मेंद्रियांचे कर्माचे भजन, उफराटे बांधणे, करतळीचा परमार्थ, पूर्वबुद्धी प्रेरक भवखेद वारक, हे सगळं आपण अभ्यासलं. आणि हे सगळं अभ्यासताना आपला 17वा अध्याय आपण इथं थांबूया आणि जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकारामांना वंदन करून कृष्णार्पणमस्तू. जय जय रामकृष्ण हरी.